माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
भारतीय जनता पार्टी महायुतीचे solapur शहरमध्येचे अधिकृत उमेदवार देवेंद्र दादा कोठे यांच्या प्रचारार्थ प्रभाग क्रमांक 18 हुडको कॉलनी येथे भारतीय जनता युवा मोर्चा पदाधिकाऱ्यांनी होम टू होम प्रचार करत शहरमध्ये विधानसभेच्या सर्वांगीण विकासासाठी देवेंद्रदादा कोठे यांना मतदान करण्याचे आवाहन केले. याप्रसंगी नागरिकांनी काळजी करू नका, आम्ही भारतीय जनता पार्टीलाच मतदान करणार अशी प्रतिक्रिया देखील दिली. याप्रसंगी भारतीय जनता युवा मोर्चाचे प्रदेश सचिव अक्षय अंजिखाने, मध्य पूर्व मंडल अध्यक्ष विश्वनाथ पॅटी, राजशेखर येमूल, सुनील पाताळे, बाबुराव क्षीरसागर, भाजप युवा सचिव ओमकार होमकर, अनिल अंजनाळकर, उदयराज गोलापल्ली व युवा मोर्चाचे पदाधिकारी तसेच कार्यकर्ते उपस्थित होते.
देवेंद्र दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. देवेंद्र दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पक्षाचा.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.